अखिल आर्यवत संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दल रायगड विभाग पनवेल विधानसभेतर्फे खांदेश्वर शिवमंदिर ते गाढेश्वर शिवमंदिर अशी शिवकावड यात्रा आयोजित करण्यात आली होती. या शिवकावड यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित राहून भगवान शिवशंकराचे दर्शन घेत सर्वांना कावड यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बदलें कथाएं, भागीरथी तेरी तरफ शिव जी चले, देख जरा ये विचित्र माया.
दरम्यान या कार्यक्रमाला आचार्य महामंडलेश्वर योगी सिद्धनाथ अघोर यांच्यासह अखिल आर्यवत संघ आंतरराष्ट्रीय बजरंग दलचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान यावेळी खांदा कॉलनी येथील श्रीराम नगरी सहकारी पतसंस्थेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्ताने पनवेलमधील जागृत देवस्थान असलेल्या खांदेश्वर मंदिरात तब्बल दोनशे किलो साबुदाणा खिचडी आणि पाचशे डझन केळी असा उपवासाचा फराळाचे वाटप आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष गणेश पाटील, भीमराव पवार, महादेव वाघमारे, शिवसेनेचे शहरप्रमुख सदानंद शिर्के यांच्यासह पतसंस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज महाराष्ट्रातील सर्व भाविकांच्या दृष्टिकोनातून अतिशय श्रद्धेचा, परमश्रद्धेचा दिवस आहे पहिला श्रावणी सोमवार. आणि या पहिल्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आमचे सहकारी सचिनजी यांनी अखिल भारतीय आर्यव्रत संघाच्या वतीनं आज या संपूर्ण देशामध्ये आज आंतरराष्ट्रीय बजरंग दल जे काम करत आहे हे धर्माचं काम आहे. आणि या कामामध्ये आजपासून श्रावणी सोमवार सुरू होत आहेत. तर आज या खांदेश्वर इथल्या महादेव मंदिरापासून कावड यात्रेनं या सर्व अनुष्ठानाची सुरुवात होतीये. मी या निमित्तानं त्यांच्या बरोबरीनं आज कावड यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व आमच्या सहकाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या प्रसंगी आदरणीय महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे अनुष्ठान सुरू झालेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, देशभरामध्ये या श्रावण मासामध्ये महाराष्ट्रातला आपला श्रावण मास आणि मध्य प्रदेश किंवा अन्य ठिकाणचे श्रावण मास याच्यामध्ये एक पंधरा दिवसाचा फरक असतो. पण सर्वत्र कावड यात्रा सुरू झाल्या आणि त्या कावड यात्राच्या माध्यमातून श्रद्धे श्रद्धेचा पूर हा वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. भक्तांच्या मनातली ही श्रद्धा आपल्या सर्वांच्या परिवाराला नवचेतना देवो आणि ही श्रद्धा, ही चेतना कायमस्वरूपी आपल्या सर्वांना धर्म, संस्कृती, आपल्या परंपरा याचं स्मरण देत राहो. पुढच्या पिढ्यांना आपल्याला हे संस्कार द्यायचे आहेत. हे संस्कार देण्यासाठी म्हणून अशा पद्धतीच्या या कार्यक्रमातून खूप मोठी प्रेरणा इतरांना मिळणार आहे. आणि म्हणून आयोजन करणाऱ्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, आमच्या भगिनी सर्वांचंच, मी यामध्ये सहभागी होणाऱ्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. महाराज आज आपल्यामध्ये या ठिकाणी आलेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य संपन्न होत आहे. त्यांना परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं आणि त्यांच्या हातातून या सर्व भक्तांना वेगवेगळ्या या अशा साम सांस्कृतिक कार्याची, धार्मिक कार्याची प्रेरणा सतत मिळत राहो अशा मी या ठिकाणी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना या श्रावणी सोमवारच्या कावड यात्रेच्या मनपूर्वक शुभेच्छा.